हिंदू दिनदर्शिकेनुसार 9 ऑगस्ट 2025 रोजी देशभरामध्ये रक्षाबंधनाचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे. परंतु यावेळी हा सण खूप खास मानला जात आहे. याचं कारण म्हणजे दरवर्षी नेमकी भद्रा काळाची सावली या सणावर असते. मात्र यंदा सर्व बहीण आणि भावांसाठी आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे बहीण आणि भावाच्या पवित्र प्रेमाचा सण असलेल्या या रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळ राहणार नाही. राखी बांधण्यासाठी हा दिवस शुभ राहणार आहे. बहिणी सकाळपासूनच आपल्या भावांच्या मनगटावर राखी बांधू शकतील. फक्त अशी कोणती वेळ आहे ज्या वेळेत तुम्हाला थोडंसं सांभाळायचं आहे आणि याशिवाय ही शुभमुहूर्त कोणता आहे, रक्षाबंधन नेमकं कधी आहे, हे रक्षाबंधन म्हणजेच रक्षासूत्र कशाप्रमाणे काम करतं याची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. याशिवाय व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यावेळी रक्षाबंधनाचा सण अनेक शुभ योगायोगांनी साजरा केला जाणार आहे. यावेळी भद्रा राहणार नाही, म्हणजेच भद्रा काळ असणार नाही आणि दिवसभर राखी बांधता येईल. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, श्रावण धनिष्ठा आणि नक्षत्र सौभाग्य योगासह आनंदादी स्थित वर्धमान योग यांचा अद्भुत संयोग असणार आहे. सूर्य कर्क राशीत आणि चंद्र मकर राशीत असेल, त्यामुळे सूर्योदयापासून ते दुपारपर्यंत सौभाग्य योग सुद्धा असणार आहे. या दुर्मिळ योग संयोगामुळे हा दिवस अतिशय पवित्र आणि फलदायी मानला जातो. रक्षाबंधनाच्या दिवशी ग्रहांची स्थिती, भद्रा ही सूर्यदेवाची कन्या आणि शनीची बहीण आहे. ही भद्रा पृथ्वी, पाताळ आणि स्वर्गामध्ये राहत असते. सहसा भद्रा ही पौर्णिमेला उपस्थित असते, म्हणूनच पौर्णिमेला येणाऱ्या सणांमध्ये अनेकदा अडथळे येतात आणि भद्राचा अंत होण्याची वाट पाहावी लागते. जेव्हा भद्रा पृथ्वीवर राहते तेव्हा ते अशुभ मानलं जातं, म्हणजेच भद्रा काळामध्ये कोणतेही शुभ कार्य आपण करत नाही. मग रक्षाबंधनासारखा सण जो वर्षातून एकदा येतो तो सण या दिवशी करणं वर्ज किंवा या काळामध्ये करणं वर्ज्य मानलं जातं. जेव्हा भद्रा स्वर्ग आणि पाताळात राहते तेव्हा शुभ काम करता येतात. रक्षाबंधन हा सण भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचा सण असल्यामुळे या सणात भद्रा दोष स्वीकारला जातो. परंतु यावेळी भद्राची स्थिती ही एक दिवस आधीच संपणार आहे, म्हणजेच 8 ऑगस्टला रात्री भद्राची स्थिती संपणार आहे. त्यामुळे तुम्ही 9 ऑगस्टला सकाळपासून राखी बांधू शकता. मात्र भद्राचा काळ नसला तरीसुद्धा आपल्याला राहू काळ पाळायचा आहे. राहू काळामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही असं मानलं जातं. त्यामुळे जर तुम्ही राखी बांधणार असाल तर सकाळची ही वेळ फक्त तुम्हाला पाळायची आहे, जी वेळ राहूची आहे आणि या काळामध्ये तुम्हाला चुकूनसुद्धा राखी बांधायची नाही.
9 ऑगस्टला सकाळी 9 वाजून 7 मिनिटांनी हा राहुकाळ सुरू होणार आहे आणि सकाळीच 10 वाजून 47 मिनिटांचा हा राहुकाळ असणार आहे. म्हणजेच 1 तास 40 मिनिटं इतका अवधी हा राहुकाळ असणार आहे. त्यामुळे या काळामध्ये तुम्हाला चुकूनसुद्धा आपल्या भावाला राखी बांधायची नाही. एवढी वेळ जर सोडली तर तुम्ही बाकी कोणत्याही वेळेत संपूर्ण दिवस आपल्या भावाला राखी बांधून हा पवित्र सण साजरा करू शकता. राखीच्या मागे एक कहाणी आहे. राजा बळीकडून तिन्ही लोक जिंकल्यानंतर विष्णूला राजा बळीच्या महालात राहण्यासाठी सांगितलं गेलं आणि देवी लक्ष्मीला हे आवडलं नाही, म्हणून तिने भागवत पुराण आणि विष्णू पुराणानुसार राजा बळीला भाऊ मानण्यासाठी राखी बांधली होती, असं सुद्धा या गोष्टीमध्ये सांगितलं गेलं आहे. राखीच्या आपण जेव्हा विधी पार पडतो त्यावेळी बहिणी आपल्या भावांच्या कल्याणासाठी प्रार्थना करतात. बहिणी आपल्या भावांच्या कपाळावर तिलक करतात, आपल्या भावांना मिठाई, मिष्टान्न किंवा सुकामेवा खाऊ घालतात आणि शेवटी त्यांच्या मनगटाभोवती राखी बांधतात. हे पवित्रचं नातं अगदी चिरंतन राहावं यासाठी सुद्धा त्या प्रार्थना करतात. रक्षाबंधन हा एक अगदी शुभ प्रसंग आहे, ज्यामध्ये असा एक पूजाविधी आहे जो समाविष्ट केल्यानंतर त्याचं पावित्र्य आणखीन वाढलं जातं. ही विधी सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे, रोली घ्यायची आहे, त्यानंतर तांदूळ, मिठाई आणि राखी भरलेली एक छोटी पूजा थाळी तयार करायची आहे. बहिणींनी त्यांच्या भावांना आपल्या समोर पाटावर बसवायचं आहे. भावांच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल द्यायचा आहे. यानंतर गोलाकार पद्धतीने तुम्हाला औक्षण करून घ्यायचं आहे. आपल्या भावाचं औक्षण करताना मनोमन ही प्रार्थना करायची आहे की माझा भाऊ हा नेहमी सुखात आनंदात राहू दे, त्याच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे, त्याला दीर्घायुष्य लाभू दे. अशा पद्धतीची मनोकामना करत करतच तुम्हाला त्याचं औक्षण करायचं आहे. औक्षण करणं म्हणजे औक्षवंत होणं असा आशीर्वाद देणं असतं. त्यामुळे या दिवशी औक्षण करून आपण आपल्या भावाला आपल्यातून आशीर्वादच देत असतो. रक्षाबंधन हे अतिशय शुभ अशा स्थितीमध्ये म्हणजेच श्रावण पौर्णिमेला आहे आणि या दिवशी नारळी पौर्णिमासुद्धा असते. त्यामुळे बहिणीच्या रक्षणाच्या जबाबदारीचं भान कायम राहावं यासाठी राखी बांधली जाते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचं प्रतीक मानलं जातं. भारतीय संस्कृतीत पूर्वजांनी या नात्यातील पवित्रता याचं महिमासुद्धा वर्णन केलेलं आहे. बहीण भावाच्या हातावर राखी बांधून केवळ आपलं संरक्षण मागत नाही, तर सर्व महिलांच्या संरक्षणाची मनोकामना ठेवते. तसेच बाह्य शत्रू आणि अंतर्विकारांवर आपला भाऊ विजय प्राप्त करो किंवा तो सुद्धा सुरक्षित राहो ही भावना त्यात असते. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा हा सण म्हणजेच रक्षाबंधन. हे रक्षाबंधन शनिवारी 9 ऑगस्ट 2025 रोजी आहे. श्रावण पौर्णिमा शुक्रवारी 8 ऑगस्ट 2025 रोजी आहे. ते 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होणार असून शनिवारी 9 ऑगस्ट 2025 रोजी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंतची असणार आहे. 9 ऑगस्ट 2025 रोजी उत्तरात्री 2 वाजून 11 मिनिटांनी पंचक योग सुरू होत आहे. त्यामुळे पौर्णिमा कालावधीत किंवा पंचक सुरू व्हायच्या आधी तुम्हाला रक्षाबंधन करून घ्यायचं आहे. राखी बांधत असताना त्याला तुम्हाला आवर्जून 3 गाठी मारायच्या आहेत. या 3 गाठींचा अर्थ असा होतो की ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त व्हावा. याशिवाय पहिली गाठ ही भावाच्या आयुष्यासाठी, दुसरी गाठ ही बहिणीच्या आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ ही बहीण आणि भावाचं नातं अगदी चिरंतर टिकावं यासाठी मारली जाते. याच पद्धतीनं तुम्हाला यावर्षी लाल रंगाची राखी घ्यायचं टाळायचं आहे. हे वर्ष मंगळाचं आहे आणि त्यामुळे लाल रंगाची राखी आपण शक्यतो बांधायची नाही. मात्र तुम्ही जर आधीच घेऊन ठेवली असेल तर मनात काहीही शंका कुशंका न व्यक्त करता तुम्ही ती बिनधास्त बांधू शकता. आपल्या भावाचं औक्षण झाल्यानंतर त्याला तुम्हाला मिष्टान्न खाऊ घालायचं आहे. जी काही मिठाई तुम्ही आणली असेल किंवा पूजेच्या थाळीत असेल ती मिठाई त्याला खाऊ घालायची आहे. यानंतर आपल्या भावाच्या हातावर रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधायची आहे. यानंतर आवर्जून तुम्हाला तुमच्या भावाला नारळ अर्पण करायचं आहे. हे श्रीफळ ज्याला तुम्ही रक्षासूत्र बांधलेलं असेल म्हणजेच आपला जो पंचरंगी धागा असतो तो गोलाकार बांधून तुम्हाला हा नारळ आपल्या भावाच्या हातामध्ये द्यायचा आहे. याचा अर्थ असा होतो की तुझ्यावर आलेलं प्रत्येक संकट या नारळावर जाऊ दे. या नारळातल्या पाण्यासारखा गोडवा आणि थंडपणा आपल्या सुद्धा नात्यामध्ये राहू दे, अशीच मनोकामना करून तुम्हाला हा नारळ आपल्या भावाच्या हातामध्ये द्यायचा आहे. अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही रक्षाबंधन साजरे करू शकता. सांगितलेल्या शुभ मुहूर्तामध्येच आपल्या भावाला राखी बांधा. तर मग मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा आणि लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.